महाड एमआयडीसीमधील नव्याने उभ्या राहत असलेल्या क्रासिम इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीविरोधात देशमुख कांबळे परिसरातील स्थानिक ग्रामस्थ एकवटले असून त्यांनी कंपनीच्या धोरणाविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे कंपनीने स्थानिकांना रोजगार देण्याऐवजी ठेकेदारी पद्धतीने बाहेरील कामगारांची भरती केली आहे तसेच कुशल कामगारांना देखील थर्ड पार्टी पद्धतीने नोकऱ्या देण्यात आल्या असल्याने ग्रामस्थक आक्रमक झाले असून कंपनीच्या गेटवर आंदोलन सुरू केले आहे कंपनीने स्थानिकांना रोजगार द्यावा कुशल कामगार स्थानिकच घ्यावेत तसेच कंपनीला आवश्यक साहित्याचा पुरवठा करण्यासाठी स्थानिक ठेकेदारच नेमावेत अशी त्यांची मागणी आहे या संदर्भात ग्रामस्थांनी अनेकदा कंपनी प्रशासनाशी संपर्क साधला परंतु त्याकडे कंपनीकडून दुर्लक्ष केले जात आहे आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या ग्रामस्थांनी दिला आहे ग्रामस्थ आक्रमक झाल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे आज आम्ही संपूर्ण गाव या ठिकाणी या गेटूवर आलेलो आहोत आमचा मुख्य हेतू जो आहे तो, तो आमच्या तरुणांना काम मिळालं पाहिजे दोन वर्षापासून हा प्रोजेक्ट प्रोजेक्ट सुरू आहे पण होत असताना आमची कुठल्या प्रकारची आम दखल घेतलेली नाही आमचे सर्व मान्यवर प्रमुख मार्गदर्शन या ठिकाणी कंपनीत येऊन अनेक वेळा आमच्या गावातील तरुणांना का आम काम मिळालं पाहिजे आमच्या सर्व लोकांना ठेकेदार असतील सर्व लोक असतील प्रत्येक जे कंपनी काम आहे ते प्रत्येक काम आमच्या लोकांनाच मिळालं पाहिजे आमचा तो अधिकार आहे पण ही लोक आम्हाला वंचित ठेवत आहेत आम्ही विरुद्ध हे आंदोलन पुकारलं आमचा आक्रोश आहे आमचा गाव आखा इथं आलेला आहे पुढे जर का आमची दखल घेतली जाईल घेतली गेली नाही तर आम्ही ती व आंदोलन करू आणि इथं आम्ही पेटवून देऊ ही कंपनी जर का आमची मुलं लागत नसतील तर आमची मुलांना या ठिकाणी आम्ही जाणार कुठं आणि म्हणून आम्ही या ठिकाणी त्रिव या ठिकाणी आक्रोश करून आम्ही जर का या कंपनीने आमची दखल घेतली नाही तर या ठिकाणी त्रिव आंदोलन छेडलं जाईल मी या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी जर आज आम्ही शब्द घेऊन जाणार आहोत मॅनेजमेंटकडनं की आमची कुठल्या प्रकारे मुलं लागली पाहिजेत आम्हाला काम मिळालं पाहिजे आमच्या गावाला काम मिळालं पाहिजे एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे दोन वर्षापासून हा प्रकल्प चालू आहे कधी आमची या गेटवरती आलो नाही पण प्रकल्प आत्ता चालू झाला आहे काही लोकं त्यांनी कंपनीमध्ये घेतलेत पण आमच्या गावामधील एकही माणूस त्यांनी घेतला नाही जेव्हा प्रकल्प चालू झाला त्यावेळेला आमदार साहेब म्हटलेले की पहिले ह्या गावातली लोकं घेऊ आणि नंतर बाकीचे पण तसं घडलं नाही ती मॅनेजमेंट आमच्याबरोबर बोलायला बसत नाही त्याकरता आम्ही गेटवरती आज गेट अडवलेला आहे आज आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत त्या चर्चेमध्ये प्रश्न सुटला तर ठीक आहेत नाही तर इथले स्थानिक आमदार खासदार यांच्या माध्यमातून आम्ही अगदी मंत्रिमंडळापणे म्हणजे केंद्र महाराष्ट्र सरकारकडून मागणी मागणार आहोत की हा प्रकल्प आमच्या इथं आला आहे पण आमची एकही मुलगा व्यवसायही बाहेरच्या लोकांना आहेत हे टर्नवर वगैरे बघतात तशा टाईप आमच्या इथं लोकच नाहीत पण आज एम आय डी सीमध्ये आमचं प्रत्येकाची कामं आहेत कामाला आहेत ही कंपनी एकही माणूस अजून घेतला नाही त्याकरता हे आंदोलन केलं आहे आम्ही त्यांना काही दिवसाचा अवधी देऊ पण त्याच्या जो प्रश्न सुटला नाही तर आम्ही लिगली उपोषण या मोर्चा

तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी